श्रीमन्महागणाधिपतये नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. ॐ नमो भगवते वासुदेवाय. श्री गुरुदेव दत्तात्रेयाय नमः. अस्ता सजावो खळांचे खलत्व, भरो प्रेम सर्वत्र जै मातृतत्व, सप्रेम ज्योती नितपाजळू दे, मच्चित्त श्रीपादपदी रमू दे. श्रीमद्भागवत महापुराणे पंचमस्कंधे अथ विंशोऽध्यायः. अन्य सहा द्वीपे आणि लोकालोक पर्वताचे वर्णन. श्री शुकाचार्य म्हणाले, आता प्रमाण, लक्षण आणि स्थितीनुसार प्लक्षादी अन्य द्वीपांच्या वर्षविभागाचे वर्णन करतो. जसा मेरू पर्वत जंबूद्वीपाने वेढलेला आहे, त्याचप्रमाणे जंबूद्वीपसुद्धा आपल्या इतकेच परिमाण आणि विस्तार असलेल्या खाऱ्या पाण्याच्या समुद्राने वेढलेले आहे. खंदक ज्याप्रमाणे बाहेरून उपवनाने घेरलेला असतो, त्याचप्रमाणे क्षारसमुद्रसुद्धा आपल्यापेक्षा दुप्पट विस्तार असणाऱ्या प्लक्षद्वीपाने वेढलेला आहे. जंबूद्वीपामध्ये जेवढा मोठा जांभूळ वृक्ष आहे, तेवढाच विस्तार येथे सुवर्णमय प्लक्षवृक्षाचा आहे. म्हणूनच याचे नाव प्लक्षद्वीप असे पडले आहे. येथे 7 जिव्हा असणारे अग्निदेव राहतात. या द्वीपाचा अधिपती प्रियव्रतपुत्र इध्मजिन्हा होता. त्यानेच याचे 7 वर्षात विभाग केले आणि त्या विभाग त्या वर्षांप्रमाणेच नावे असलेल्या आपल्या पुत्रांकडे सोपविले आणि स्वतः अध्यात्मयोगाचा आश्रय घेऊन विरक्त झाला. शिव, यवस, सुभद्र, शांत, क्षेम, अमृत आणि अभय अशी या वर्षांची नावे होत. यातसुद्धा 7 पर्वत आणि 7 नद्याच प्रसिद्ध आहेत. तेथे मणिकूट, वज्रकूट, इंद्रसेन, ज्योतिष्मान, सुपर्ण, हिरण्यष्ठीव आणि मेघमाल हे 7 मर्यादा पर्वत आहेत. तसेच अरुणा, नृमणा, अंगिरसी, सावित्री, सुप्रभाता, ऋतंभरा आणि सत्यंभरा या 7 महानद्या आहेत. तेथे हंस, पतंग, ऊर्ध्वायन आणि सत्यांग नावाचे 4 वर्ण आहेत. या नद्यांच्या पाण्यात स्नान केल्याने त्यांचे रजोगुण, तमोगुण क्षीण होत राहतात. त्यांचे आयुष्य 1000 वर्षांचे असते. देवांप्रमाणेच हे दिसतात आणि त्यांना संतानेसुद्धा त्यांच्याप्रमाणेच असतात. हे 3 वेदांच्या मंत्रांनी स्वर्गाचे द्वार असणाऱ्या 3 वेदस्वरूप भगवान सूर्याची आत्मरूपाने उपासना करतात. ते म्हणतात, जो सत्य आणि ऋत, वेद आणि शुभाशुभ फलांचा अधिष्ठाता आहे, त्या पुराण पुरुष विष्णू स्वरूप भगवान सूर्याला आम्ही शरण जातो. प्लक्ष इत्यादी 5 द्वीपांमध्ये सर्व माणसांना जन्मताच आयुष्य, इंद्रिये, मनोबल, इंद्रियबल, शारीरिक बल, बुद्धी आणि पराक्रम सारख्याच प्रमाणात असतात.
प्लक्षद्वीप आपल्या इतक्याच विस्ताराच्या ऊसरसाच्या समुद्राने वेढलेले आहे. त्याच्यापुढे त्याच्या दुप्पट विस्तार असलेले शाल्मली द्वीप आहे. ते तेवढ्याच विस्ताराच्या मद्याच्या सागराने वेढलेले आहे. प्लक्षद्वीपाच्या पाकर वृक्षासारखाच तेथे सावरीचा वृक्ष आहे. असे सांगतात की हाच वृक्ष आपल्या वेदमय पंखांनी भगवंतांची स्तुती करणाऱ्या पक्षीराज भगवान गरुडाचे निवासस्थान आहे आणि तोच या द्वीपाचे नाव असण्याचे कारण आहे. या द्वीपाचा अधिपती प्रियव्रतपुत्र यज्ञबाहू होता. त्याने याचे सुरोचन, सौमनस्य, रमणक, देववर्ष, पारिभद्र, आप्यायन आणि अविज्ञात नावाचे 7 विभाग पाडले आणि हे याच नावाच्या आपल्या पुत्रांकडे सोपविले. यात सुद्धा 7 वर्ष पर्वत आणि 7च नद्या प्रसिद्ध आहेत. स्वरस, शतशृंग, वामदेव, कुंद, मुकुंद, पुण्यवर्ष आणि सहस्रश्रुती अशी पर्वतांची नावे आणि अनुमती, सिनिवाली, सरस्वती, कुहू, रजनी, नंदा आणि राका ही नद्यांची नावे होत. या वर्षात राहणारे श्रुतधर, वीर्यधर, वसुंधर आणि ईशंधर नावाचे 4 वर्ण वेदमय आत्मस्वरूप भगवान चंद्रांची वेदमंत्रांनी उपासना करतात आणि म्हणतात, जो कृष्णपक्ष आणि शुक्लपक्षात आपल्या किरणांनी विभाग करून देव, पितर आणि सर्व प्राण्यांना अन्न देतो तो चंद्र आमचा राजा असो. याचप्रमाणे मद्याच्या समुद्राच्या पुढे त्याच्या दुप्पट आकाराचे कुशद्वीप आहे. यापूर्वी वर्णन केलेल्या द्वीपांप्रमाणे हे सुद्धा आपल्या इतकाच विस्तार असणाऱ्या तुपाच्या समुद्राने घेरलेले आहे. यात देवांनी लावलेले एक दर्भाचे झुडूप आहे. त्याच्यावरूनच या द्वीपाचे नाव पडले आहे. हे अग्निप्रमाणे तेजस्वी असून आपल्या गवताच्या कांतीने सर्व दिशांना प्रकाशित करीत असते. राजन, या द्वीपाचा अधिपती प्रियव्रत पुत्र महाराज हिरण्यरेता होता. त्याने आपल्या द्वीपाचे 7 विभाग करून त्यापैकी एक एक आपले 7 पुत्र वसु, वसुदान, दृढरुची, नाभिगुप्त, सुत्यव्रत, विविक्त आणि वामदेव यांना दिले आणि स्वतः तो तप करण्यासाठी निघून गेला. त्यांच्या वर्षात सीमा निश्चित करणारे 7 पर्वत आहेत आणि 7च नद्या आहेत. चक्र, चतुशृंग, कपिल, चित्रकूट, देवानिक, ऊर्ध्वरोमा आणि द्रविण ही पर्वतांची नावे होत. नद्यांची नावे अशी आहेत: रसकुल्या, मधुकुल्या, मित्रविंदा, श्रुतविंदा, देवगर्भा, घृतच्युता व मंत्रमाला. यांच्या जलामध्ये स्नान करून कुशद्वीपवासी कुशल, कोविद, अभियुक्त आणि कुलक या वर्णांचे लोक अग्निस्वरूप भगवान हरींचे यज्ञादी उत्तम कर्मांनी पूजन करतात. तसेच याप्रमाणे स्तुती करतात, हे अग्ने, आपण परमब्रह्माला साक्षात हवी पोचविणारे आहात, म्हणून भगवंतांच्या अंगभूत देवतांच्या यज्ञाने आपण त्या परमपुरुषांचे सुद्धा यजन करावे. तसेच घृतसमुद्राच्या बाहेर त्याच्या दुप्पट आकाराचे क्रौंचद्वीप आहे. ज्याप्रमाणे कुशद्वीप तुपाच्या समुद्राने वेढलेले आहे, त्याचप्रमाणे हे आपल्या इतकाच विस्तार असणाऱ्या दुधाच्या समुद्राने वेढलेले आहे. येथे क्रौंच नावाचा एक मोठा पर्वत आहे. त्याच्यावरूनच याचे नाव क्रौंचद्वीप असे पडले होते. पूर्वी श्री स्वामी कार्तिकेयांच्या शस्त्रप्रहाराने याचा मध्यभाग आणि झाडे वेली इत्यादी उद्ध्वस्त झाल्या होत्या. परंतु क्षीरसमुद्राचे सिंचन झाल्यामुळे आणि वरुणाने यांचे रक्षण केल्यामुळे हा पर्वत निर्भय झाला. या द्वीपाचा अधिपती प्रियव्रतपुत्र घृतपृष्ठ होता. त्याने याचे 7 वर्षात विभाग करून त्यांच्यावर त्यांच्यासारखीच नावे असणाऱ्या आपल्या 7 उत्तराधिकारी पुत्रांना नियुक्त केले आणि स्वतः सर्व जीवांचे अंतरात्मा परममंगलमय कीर्तिशाली भगवान श्रीहरींच्या पवित्र चरणकमलांना तो शरण गेला. घृतपृष्ठाचे आम, मधुरुह, मेघपृष्ठ, सुधामा, ब्राजिष्ठ, लोहितार्ण आणि वनस्पती या नावाचे 7 पुत्र होते. त्यांच्या वर्षांमध्ये सुद्धा 7 वर्षपर्वत आणि 7च नद्या होत्या. त्या पर्वतांची नावे शुक्ल, वर्धमान, भोजन, उपबर्हिण, नंद, नंदन आणि सर्वतोभद्र अशी आहेत. आणि नद्यांची नावे अभया, अमृतौघा, आर्यका, तीर्थवती, वृत्तिरूपवती, पवित्रवती आणि शुक्ला ही होत. यांच्या पवित्र आणि निर्मल जलाचे सेवन करणारे तेथील पुरुष, ऋषभ, द्रविण आणि देवक नावाचे 4 वर्णांचे निवासी पाण्याने भरलेल्या ओंजळींनी अर्घ्य घेऊन जलदेवतेची उपासना करतात आणि म्हणतात, हे जलदेवते, तुला परमात्म्यापासून सामर्थ्य प्राप्त झाले आहे. भू, भुव आणि स्वः या तिन्ही लोकांना तू पवित्र करतेस, कारण तू स्वरूपतःच पापांचा नाश करणारी आहेस. आम्ही आपल्या शरीराने तुला स्पर्श करतो, तू आमचे अंग पवित्र कर. याचप्रमाणे क्षीरसमुद्राच्या पुढे त्याच्या चारी बाजूंनी 32 लाख योजने विस्तार असलेले शाकद्वीप आहे. ते यांच्या एवढाच विस्तार असलेल्या ताकाच्या समुद्राने वेढलेले आहे. यामध्ये शाक नावाचा एक मोठा वृक्ष आहे, त्यामुळेच याचे ते नाव पडले आहे. त्याच्या अत्यंत मनोहर सुगंधाने सारे द्वीप दरवळलेले असते.